नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज अष्टविनायकापैकी theur या गावी Chintamani चं दर्शन घ्यायला आले. जगद्वंद्यम एकम पराकारमेकम गुणानां परम कारणम निर्विकल्पम जगत्पालकम हारकम तारकत्वम Chintamani ं वंद्य नतास्मो नतास्मो. श्री Chintamani अष्टविनायकाचं एक स्थान पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात theur येथे आहे. हे क्षेत्र फार प्राचीन क्षेत्र आहे. श्रीमंत माधवराव पेशवे यांनी स्थान महात्म्य वाढवलं. थेऊरला यायला पुण्याच्या स्वारगेटपासून बस आहे. मुळामुठेच्या काठावरचं हे गाव पुण्यापासून चोवीस किलोमीटर अंतर आहे. पुणे सोलापूर रेल्वे मार्गावर लोणी नावाचं गाव आहे. तिथून सात किलोमीटरवर हे स्थान आहे. थेऊरचा श्री Chintamani मंदिराचा महादरवाजा उत्तराभिमुख आहे. मंदिर भव्य आणि सुंदर आहे. चिंचवडचे एक सत्पुरुष श्री Chintamani देव यांनी त्या काळी चाळीस हजार रुपये खर्च करून हे मंदिर बांधलं होतं. त्यानंतर श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांनी भव्य सभामंडप बांधला. हरिपंत फडके आणि इतर ganesh भक्तांनी वेळोवेळी मंदिराची दुरुस्ती करून सुरक्षितता आणि मंदिराचं सौंदर्य वाढवलं. मंदिराच्या उत्तरेकडील महाद्वारापासून थेट नदीपर्यंत पेशव्यांनी दगडी सडक बांधली. मंदिराचा कळस सोन्याचा मुलामा दिलेला आहे. प्रख्यात साहित्यिक श्री रणजित देसाई आणि त्यांचे प्रकाशक देशमुख यांनी हा कळस बसवला. येथील श्री Chintamani डाव्या सोंडेचा पूर्वाभिमुख मांडी घालून स्वस्थ चित्त बसलेला रेखीव आणि सुबक आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला इथे दहा दिवस उत्सव असतो. त्याशिवाय संकष्टी, अंगारकी, मंगळवार भाविकांची खूप गर्दी असते. फार प्राचीन काळी अभिजित नावाचा राजा होता. त्याची पत्नी होती गुणवती. सारं कसं व्यवस्थित होतं, पण राजाला पुत्र संतान नसल्यामुळे तो खंतावला होता. वैशंपायन ऋषींच्या सांगण्यावरून उभयतांनी Ganapati ची उपासना केली.
पुढे गुणवतीला पुत्र झाला, त्याचे नाव गण असे ठेवले. गणराजा पराक्रमी होता, पण प्रचंड तापट होता. एकदा तो कपिल मुनींच्या आश्रमात गेला. त्यांच्याकडे Chintamani नावाचं रत्न होतं. या रत्नामुळे कपिल मुनींनी गण आणि त्यांच्या सैन्याला भोजन दिलं. गणाला Chintamani रत्नाचा मोह पडला. कपिल मुनी आपल्याला हे रत्न का हवं वाटतं? त्यांनी ते रत्न काही दिलं नाही, म्हणून गणराजानं ते पळवून नेलं. त्या गोष्टीचं कपिल मुनींना अतिशय वाईट वाटलं. दुर्गा देवीच्या आदेशानुसार विनायकाची त्यांनी आराधना केली. विनायक प्रसन्न झाला आणि मी तुझे Chintamani रत्न मिळवून देईन म्हणून त्यांनी सांगितलं. पुढे विनायक आणि गणराजाचं युद्ध झालं. गणराजा युद्धात मारला गेला, पण त्याचे वडील अभिजित राजांनी Chintamani रत्न विनायकाला परत केलं. ते विनायकानं कपिल मुनींना आणून दिलं. कपिल मुनींनी ते रत्न आता स्वीकारलं नाही. तेव्हा विनायकानं Chintamani हे नाव धारण केलं आणि ज्या कदंब वृक्षाखाली ही घटना घडली होती तिथेच तो वास्तव्य करून राहिला. पुढे या कदंब वृक्षाच्या सभोवती गाव वसलं, त्याला कदंब नगर असं नाव पडलं. हे कदंब तीर्थ, कदंब नगर म्हणजेच theur आणि इथला विनायक हा Chintamani विनायक म्हणून मान्यता पावला. अहल्येचा अपहार केल्याबद्दल गौतम ऋषींनी इंद्राला शाप दिला होता. इंद्रानं कदंब तीर्थावर बसून तपश्चर्या केली आणि त्याचं शरीर पुन्हा सतेज झालं. इंद्र शापमुक्त झाला तोही याच ठिकाणी. यावेळी इथल्या सरोवराला Chintamani सरोवर असं नाव दिलं. ब्रह्मदेवाने आपल्या चंचल मनाला थोडी शांतता लाभावी म्हणून श्री गणेशाची तपश्चर्या आणि अनुष्ठान केलं. ब्रह्मदेवांची चंचल वृत्ती गेली. ही सिद्धी त्यांना या Chintamani क्षेत्रीच मिळाली आणि त्यांनीच या स्थानाला स्थावर क्षेत्र असं नाव दिलं. स्थावर स्थावर असं म्हणता म्हणता त्याचं theur असं नाव पडलं. चिंचवडचे श्री मोरया गोसावी यांनी Ganapati ची तपश्चर्या करून सिद्धी प्राप्त केली. ते क्षेत्र सुद्धा theur.
त्यांना गणपतीचं दर्शन घडलं. Ganapati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं आपण या मोरया गोसावींमुळेच म्हणत असतो. श्री Chintamani च्या आवाराबाहेर श्रीमंत माधवराव पेशवे यांचा वाडा होता. त्याचे भग्नावशेष अजूनही पाहायला मिळतात. माधवराव इथे अधेमध्ये वास्तव्य करत असत. श्रीमंत माधवराव पेशवे अंतकाळी या क्षेत्रीच होते. कार्तिक वद्य अष्टमी अठरा नोव्हेंबर सतराशे बहात्तर या Chintamani कडे पाहत पाहत त्यांचं देहावसान झालं. त्यांच्या पत्नी श्रीमंत रमाबाई पेशवे इथेच सती गेल्या. श्रीमंत रमाबाईंची स्मृती म्हणून सतीचं वृंदावन मुळा मुठेच्या काठावर बांधलं गेलं आणि दरवर्षी उभयतांचा पुण्यतिथी इथे साजरी होते. theur गावचा श्री Chintamani ला पूर्ण गाव इनाम मिळालं असून गावाची सनद औरंगजेबाने दिली आहे असा इतिहास सांगतो. आता व्यवस्था चिंचवडच्या ट्रस्टतर्फे पाहिली जाते. Ganapati पूजा साहित्य देवळाबाहेर मिळतं. इथले श्रींचे पुजारी आगलावे बंधूंकडे वंश परंपरेनं पूजा व्यवस्था आहे. दुपारी महाप्रसाद मोफत असतो. भक्त निवास आहेत. रामकृपा नावाचा यात्री निवास सुद्धा आहे. मनात जे जे आणलं ते ते देणारा म्हणून हा Ganapati. ganesh पुराण आणि मुद्गल पुराणात Chintamani संबंधीच्या अनेक कथा आहेत. मूर्ती अतिशय देखणी आणि डोळ्यातले रत्न चमक चमकतायत. सभामंडप मोठा आहे. क्षणभर स्वस्थ चित्त बसावं वाटतं. डाव्या सोंडेचा सुबक Ganapati आपल्याला इथे पाहायला मिळतो. अनेक भक्त आपल्या चिंता दूर व्हाव्यात म्हणून तिथे दर्शन घेतात. आवर्तन, स्तोत्र पठण, ganesh पुराण वाचन करतात, कुणी जप करतात. या क्षेत्री दर्शन घेऊन आपण म्हणूया, ब्रह्माचे मन जाहले स्थिर जिथे, ते स्थान थेऊरला. नेत्री माणिक रत्न शोभत जया, मूर्ती मध्ये बैसला. आहे मंडप हा करा नमन हो, यावे बसावे कुणी. चिंता कारण ते करे हरण जो, तो हाच Chintamani. Ganapati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.